नमस्कार, मी रोहित हरीप, द पॉलिटिक्समध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. पुण्यातल्या स्वारगेट येथे एका सव्वीस वर्षाच्या तरुणीवरती अत्याचार झाला आणि या अत्याचारामध्ये जो गुन्हेगार होता दत्तात्रय गाडे, त्याला आता पुणे पोलिसांनी ताब्यात घेतले. ही सगळी जी शोध मोहीम होती ती तब्बल सत्तर बहात्तर तास चालली आणि पुणे जिल्ह्यातल्या शिरूर तालुक्यातल्या त्याच्या गावातनं या आरोपीला ताब्यात घेण्यात आले. हा आरोपी उसाच्या शेतात आधी लपून बसला होता आणि नंतर एका कॅनॉलमध्ये तो झोपला होता आणि तिथून तो पोलिसांच्या सगळ्या कारवायांवरती लक्ष ठेवत होता आणि तिथून त्याला बाभळीच्या रानात पळताना पकडताना ग्रामस्थ आणि पोलिसांनी एकत्र मिळून पकडलं अशी माहिती आता समोर येते. पण स्वारगेटच्या गुन्ह्याची व्याप्ती ही फक्त महिला अत्याचारापुरती मर्यादित आहे का? तर तसं नाही आहे. कारण की पुण्यासारख्या शहरामध्ये गेल्या काही वर्षांमध्ये, गेल्या दोन वर्षांमध्ये विशेषतः जे काही गुन्ह्यांची मालिका सुरू झालेली आहे ते बघून पुणे ही नवीन क्राईम कॅपिटल बनतीये का असा प्रश्न आता समोर येतोय. अर्थात कुठल्याही राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचं काम हे तिथल्या सरकारचं असतं, सरकारमध्ये गृह खात्याचं असतं आणि गृह खात्या आपल्याकडे आहे आत्ता देवेंद्र फडणवीस यांच्याकडे. त्यामुळे पर्यायाने ह्या सगळ्या घटनांची जबाबदारी जाते गृह खात्याकडे आणि गृह खात्याचे प्रमुख म्हणून आणि राज्याचे प्रमुख म्हणून सुद्धा देवेंद्र फडणवीस यांच्याकडे. कदाचित आत्ता राज्यामध्ये विरोधी पक्ष हा काम करण्याच्या मनस्थितीत नाही आहे, त्यामुळे सरकारचं फावलं असेल. पण या निमित्ताने एक प्रश्न उभा राहतो, ते म्हणजे ही सगळी प्रकरणं ही देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारवर शेकणार आहेत का आणि ही प्रकरणं त्यांना जड जाणार आहेत का? हो, मी जेव्हा म्हणतो ही प्रकरणं तेव्हा स्वारगेटचं अत्याचार प्रकरण ही फक्त एक झाकी आहे. ह्याच्या आधी बऱ्याच गोष्टी घडलेल्या आहेत आणि त्याची देखील सगळी जी जबाबदारी येते ती येते फडणवीस यांच्या गृह खात्यावरती. मी जेव्हा म्हणतो तेव्हा आपण जर का बघितलं तर गेल्या दोन वर्षामध्ये पुण्यामध्ये नेमकं काय घडलेलं आहे तर तुम्हाला आठवत असेल की मोहोळ, गँगस्टर मोहोळ ह्याची हत्या झाली होती कोथरूडमध्ये दिवसाढवळ्या. त्याच्याच गँगमधल्या दोन तरुणांनी त्याची गोळ्या घालून हत्या केली होती. तेव्हा देखील पुण्यातली भाईगिरी, पुण्यातलं जे गँग वॉर आहे, पुण्यातलं जी गुंडागिरी आहे ही सगळी ऐरणीवरती आली होती आणि कोथरूडसारख्या भागामध्ये हा प्रकार घडल्यामुळे तेव्हा याची चांगली चर्चा झाली होती. त्याच्यावर जर का आपण बघितलं तर सदाशिव पेठेमध्ये एका तरुणीवरती एका मुलांनी कोयत्याने हल्ला केला होता. हे प्रकरण संपतं नाही तर आपण माहिती आहे की पोर्शेसारखी घटना ही पुण्यात घडलेली आहे. मधल्या काळात तर आता जे सकाळी वॉकला जातात त्यांच्यावरती हल्ले सुरू झालेले आहेत. कोयत्या गँग सारखं जे प्रकरण आहे ते पुण्यामध्ये हैदोस घालतंय, धुमाकूळ घालतंय. या कोयत्या गँगची दहशत पुण्यामध्ये इतकी जास्त आहे की जर का तुम्ही रात्री अकरा बारा नंतर कुठं प्रवास करत असाल, महिला सोडा पुरुषांना देखील इकडून तिकडं पुण्यामध्ये प्रवास करण्याची भीती वाटते आणि कधी कोणावरती हल्ला होईल ह्याची गॅरंटी देता येत नाही. मध्यंतरी औंधमधली घडलेली घटना मी तुम्हाला सांगतो की औंधमध्ये एक पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर वर्षाचे आजोबा मॉर्निंग वॉकला बाहेर पडले होते आणि मॉर्निंग वॉकला बाहेर पडल्यानंतर त्यांच्याकडे अशाच एका टोळक्यांनी दारू पिण्यासाठी पैसे मागितले आणि त्यांना दारू प्यायला पैसे या आजोबांनी दिले नाही, कारण की सकाळी त्यांच्याकडे पैसे नव्हते, तर ह्यांनी त्यांचा जागेवर मर्डर केला. ही पुण्यातली आत्ताची परिस्थिती आहे. आता दरवेळेला होतं काय की ह्याच्यामध्ये एक प्रश्न निर्माण होतो, तो म्हणजे वाढती गुन्हेगारी तर मग गृह खातं करतं काय? ह्याच्यातनं दुसरा मुद्दा अर्थात निर्माण होतो, तो म्हणजे आधी बळी आणि मग मलमपट्टी. आता स्वारगेटच्या प्रकरणात जर का तुम्ही बघितलं असेल तर अनेक त्रुटी या यंत्रणेमधल्या समोर आलेल्या आहेत. या स्वारगेट प्रकरणामध्ये स्वारगेट हे पुण्यातलं सगळ्यात मोठा आणि सगळ्यात मुख्य असा बस डेपो आहे. म्हणजे स्वारगेटमध्ये जवळपास रोज लाखो बसगाड्यांची आवक जावक होत असते, लाखो प्रवासी तिथं असतात. नवीन मेट्रो स्टेशन देखील आता स्वारगेटला झालेलं आहे, त्याला एक तिथं एक हब बनलेलं आहे. पुढचे जे सगळे मेट्रो प्रकल्प असणार आहेत त्यामध्ये देखील स्वारगेट हे महत्त्वाचं मेट्रो स्टेशन असणार आहे आणि एस टी स्टँड तर खूप जुनं आहे. पश्चिम महाराष्ट्रापासून उत्तम महा उत्तर महाराष्ट्रापर्यंत सगळीकडे जाणाऱ्या एस टी गाड्या या स्वारगेटला लागतात, त्यामुळे इथं कायम प्रवाशांची वर्दळ असते. असं असताना देखील इथं सुरक्षा रक्षकांची कमी होती. जे सुरक्षा रक्षक होते ते जागेवर नव्हते, जे सुरक्षा रक्षक जागेवर होते ते काम करत नव्हते, कोणाचंच कोणाकडे लक्ष नव्हतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सुरक्षा रक्षकांना ते तुम्ही काम करता का, काय करता हे विचारणारी कुठलीही यंत्रणा नाही, त्यांच्यावर वचक कोणाचा नाही. आणि असं असतानाच याच गोष्टीमुळे ही घटना घडली. ही घटना शंभर टक्के टाळता आली असती. अर्थात त्यासाठी पाहिजे होतं ते म्हणजे सक्षम यंत्रणा, पोलिसांचं लक्ष आणि तिथं जो काय अनागोंदी कारभार चाललेला आहे तो सगळा बंद असणं. अर्थात ही जबाबदारी सुद्धा येते, ती सुद्धा गृह खात्याकडे येते. पोलिसांचे तिथं राऊंड होत होते का? पोलीस जर का त्या बसच्या आजूबाजूला असते, एस टी स्टँडवरती जर का पुरेसे पोलीस असते तर ही घटना झाली असती का? हा प्रश्न प्रत्येकांनी एक आपल्याला विचारायला पाहिजे. जी घटना घडलेली आहे स्वारगेटमधल्या अत्याचाराची, तिथून शंभर मीटर सुद्धा नाही इतक्या जवळ तिथलं स्वारगेटचं पोलीस स्टेशन आहे, तरीसुद्धा त्या गुन्हेगाराची इतकी हिंमत होते. ह्याच्यावरनं तुम्हाला अंदाज असेल की पुण्यामधल्या गुन्हेगारांची किंवा इव्हन महाराष्ट्रातल्या भीड कुठपर्यंत गेलेली आहे, पोलिसांना ते किती जमानतात आणि पोलिसांचा त्यांना धाक राहिलाय का. या घटनेनंतर, स्वारगेटच्या अत्याचाराच्या घटनेनंतर लगेच तिथं अनेक मार्गांनी पॉलिटिकल स्टंटबाजी झाली. आता मेजर पॉलिटिकल स्टंटबाजीच म्हणणार याला, कारण की तिथं वसंत मोरे आले, त्यांनी आंदोलन केलं, काचा फोडल्या, पण यातनं त्या मुलीला न्याय मिळणार आहे का? तर याचं उत्तर वसंत मोरेंनी शोधावं. पण वसंत मोरे यांच्या आंदोलनामुळे एक गोष्ट चांगली झाली की तिथं जे काय भीषण प्रकार चालतात ते मात्र समोर आले. तिथं काय झालं, त्या बसमध्ये एका तिथल्या ज्या आंदोलन वसंत मोरेंनी केलं तिथल्या बसमध्ये एका ठिकाणी कॉन्डोम आणि सिगरेटची पाकिटं सापडली. आता कॉन्डोमची तिथं पडलेली पाकिटं आणि सिगरेट याच्यामुळे तिथं काय प्रकार चालू असावे ह्याची कल्पना तुम्हाला येऊ शकते. आणि परत एकदा स्वारगेटसारख्या ठिकाणी एका बसमध्ये या गोष्टी सापडतात आणि त्याच्याकडे ना त्या आगार जे बस एस टी आगार आहे तिथल्या व्यवस्थापकांचं लक्ष आहे, ना सरकारचं लक्ष आहे, ना कुठल्या यंत्रणेचं लक्ष आहे आणि राजकारण्यांचं सुद्धा या कुठल्याही गोष्टीकडे लक्ष नाही आहे. अनटिल अँड अनलेस ही घटना घडत नाही. घटना घडल्यानंतर फक्त रा राजकारणी तिथं जातात, तिथं आंदोलनं करतात, मीडियाला बाईट देतात आणि नंतर हा विषय परत एकदा रफादफा होऊन जातो. आता स्वारगेटच्या प्रकरणात जर का आपण विशेषतः बोलायचं झालं तर तिथं मी असं सांगितलं की सी सी टी व्ही देखील नव्हते, होते ते बंद होते, बरेच सी सी टी व्ही चालू नव्हते. त्यानंतर ही जी सुरक्षा रक्षक तिथं नव्हते, कारण की या सुरक्षा रक्षकांची जी कंत्राट आहेत ती खाजगी कंपन्यांना दिली जातात आणि खाजगी कंपन्यांचा कारभार सगळा वारंवार सोडलेला असतो. त्यामुळे अनेक त्रुटी या गोष्टीतनं समोर आलेल्या आहेत. ह्याच्या पुढची भीषण गोष्ट काय समोर येते की ज्या दत्तात्रय गाडेनी त्या मुलीवरती अत्याचार केला तो हॅबिच्युअल ऑफेंडर होता. म्हणजे ह्याच्या आधी देखील त्याच्यावरती गुन्हे दाखल होते. तो पूर्वी गाडी चालवायचा, शिरूर नगर या पट्ट्यामध्ये, शिरूर पुणे या पट्ट्यामध्ये तो गाडी चालवायचा आणि तिथं गाडीमध्ये कॅबमध्ये महिलांना बसवायचा आणि महिलांच्या अंगावर जर का दागिने असतील तर ते गाडी आडरानात नेऊन अंधारात नेऊन त्या महिलांचे दागिने तो लुटायचा. आता या सगळ्या गोष्टींमध्ये एक गोष्ट फार महत्त्वाची आहे, ती म्हणजे त्यांनी आत्तापर्यंत किती महिलांना लुबाडलं असेल, किती महिलांवर अत्याचार केला असेल, कोणीही ह्याची अजून काहीही तपास झालेला नाहीये. बऱ्याच वेळेला असं होतं की असे गुन्हे घडून सुद्धा महिला भीती भीतीमुळे किंवा लाजेखातर गुन्हे दाखल करायला पुढे येत नाही. ती मुलगी सुद्धा गुन्हा दाखल न करताच स्वारगेटवरनं निघाली होती. तिने एस टीमध्ये बसल्यानंतर त्या तिच्या मित्राला फोन केला आणि मित्रांनी तिला सांगितलं म्हणून ती परत आली आणि तिने गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामुळे प्रत्येक वेळेला हे बोलणं सोपं असतं की मुलीला कळत नव्हतं का. एक आपले मंत्री आहेत, त्यांनी देखील असं विधान केलेलं आहे की मुलींनी आरडाओरडा केला असता तर काही घटना घडली असती. पण याच्यामध्ये स्त्रिया, मुली, विशेषतः ग्रामीण भागातल्या मुली यांची मानसिकता समजून घेणं फार गरजेचं आहे. घाबरलेले असतात, काय कुठं काय सांगायचं आहे माहिती नसतं. आणि परत एकदा विषय तो पोलिसांचा, ते म्हणजे पोलीस त्यांना मित्र वाटत नाही. पोलीस स्टेशनला गेल्यानंतर अत्यंत अपमानास्पद, त्यानंतर अडवणुकीची वागणूक जी असते ती सर्वसामान्य नागरिकांना कायम मिळते आणि त्यामुळे विशेषतः पोलीस आणि कॉमन मॅन यांच्यातला जो कनेक्ट असतो तो तुटलेला असतो. आणि याच गोष्टींमुळे हे गुन्हे देखील दाखल करायला, इतके भीषण, इतके नृशंस गुन्हे दाखल करायला देखील मुली या समोर येत नाहीत. आणि त्यामुळे ह्याची नोंद जी आहे ती गृह खात्यांनी, पोलिसांनी, अधीक्षकांनी घ्यायला हवी. ह्याच्या पुढचा मुद्दा असा येतो की बऱ्याच वेळेला गुन्हा हो झाल्यानंतर मलमपट्टी केली जाते. म्हणजे आता स्वारगेट प्रकरणात देखील आरोपीला पकडलंय, त्यानंतर एक लाखाचं बक्षीस, आता इतक्या साध्या आरोपीला पकडायला एक लाखाचं बक्षीस पोलिसांनी घोषित केलेलं आहे. आता हे जे एक लाख रुपये पोलीस घोषित करतात ते रक्कम जी आहे ना ती करदात्यांच्या खिशातनं येते. त्यामुळे इतके साधे गुन्हेगार जर का पकडायला पोलिसांना लाख लाख रुपयाची बक्षिसं जर का घोषित करावी लागत असतील तर हा देखील पोलीस खात्याच्या कार्यक्षमतेवरती एक निर्माण केलेलं प्रश्नचिन्ह आहे, केलेलं एक सवाल आहे. त्यामुळे पोलिसांनी देखील याचा विचार केला पाहिजे. पण आता गावकऱ्यांचं कौतुक केलं जाईल, पोलिसांचं कौतुक केलं जाईल, पण अर्थात ही नंतरची मलमपट्टी आहे. यातनं त्या मुलीचं शारीरिक लेवलला किंवा मानसिक लेवलला तिला जे आघात झालेले आहेत, जे काय नुकसान झालेले आहे ते भरून येणार आहेत का, त्याचं उत्तर नाही असंच मिळतं. त्यामुळे हा गुन्हा टाळता आला असता आणि प्रत्येक वेळेला गुन्हे घडले की मलमपट्टी केली जाते. आता ह्याच्यातनं होतंय काय, ह्याच्यातनं सगळ्यात महत्त्वाचं होतंय ते म्हणजे पोलिसांची जी प्रतिमा आहे ती फार मोठ्या संकटात आत्ता सापडलेली आहे. कारण की मी जसं मगाशी म्हणालो की सर्वसामान्य नागरिकांना पोलिसांकडे गुन्हा झाल्यानंतर जायची इच्छा होत नाही, त्यांना पोलिसांची भीती वाटते. पोलिसांची खरं तर सर्वसामान्य लोकांना आधार वाटायला पाहिजे, पण प्रत्यक्षात तसं होत नाहीये. आता स्वारगेटच्या प्रकरणात देखील हा जो गुन्हा आहे तो आधी लपवण्याचा प्रयत्न झाला अशी माहिती मिळते. नंतर पोलिसांनी त्याच्यावर सारवासारव केली की नाही, आरोपीला लोकेशन कळू नये आणि आरोपीची माहिती बाहेर येऊ नये म्हणून आम्ही ही माहिती गुप्त ठेवली होती, लपवण्याचा प्रयत्न केला नव्हता. पण जे काही पत्रकार असतात किंवा जे या गोष्ट सगळ्या गोष्टींसाठी राबत असतात त्यांनी हेच सांगितले की पोलिसांनी सुरुवातीला माहिती देण्यास नकार दिला होता. त्यानंतर हे एक प्रकरण नाही आहे पण स्वारगेटचं, ह्याच्या आधी पोर्शे प्रकरणात देखील तुम्ही बघितलं असेल की पोलिसांकडनं कारवाई करायला, अटक करायला चालढकल केली जात होती. फडणवीसांनी तेव्हा पुण्याचा दौरा केला आणि त्यानंतर सगळी सूत्र हलली, पोलिसांनी मग अटक सत्र सुरू केलं. आता परत या विषयानी या मुद्द्यांमधनं पुढचा मुद्दा असाच निघतो की जेव्हा ड्रग्जचं प्रकरण झालं होतं पुण्यामध्ये ससून हॉस्पिटलमध्ये, तेव्हा देखील असाच पोलिसांचा भोंगळ कारभार सगळा समोर आला होता. म्हणजे या सगळ्या प्रश्न या सगळ्या उदाहरणात मी यासाठी देतोय की यातनं पोलीस काय यंत्रणा काय प्रकारे पोखरलेली आहे, भ्रष्ट झालेली आहे हे यातनं समोर येतं. आणि पोलिसांचा धाक हा गुन्हेगारांना वाटायला पाहिजे, तो पोलिसांचा धाक वाटतो तो सर्वसामान्य नागरिकांना. तुम्ही पोलीस तुम्हाला रस्त्यात कधी जाताना थांबलं तर तुम्हाला लगेच भीती वाटते. पोलीस तुमच्याशी कधीही प्रेमाने किंवा त्यांचं कर्तव्य त्या भावनेने बोलत नाहीत. कायम अरेरावीची भाषा, कायम धाकदपटशा दाखवण्याची भाषा पोलिसांकडनं असते. त्यामुळे या घटनेमधनं, स्वारगेटसारख्या घटनेमधनं पोलिसांची प्रतिमा जी आहे ती परत एकदा मलिन झालेली आहे. गृह खात्याची प्रतिमा मलिन झालेली आहे. अशीच गृह खात्याची प्रतिमा मलिन झाली होती, पोलिसांची प्रतिमा मलिन झाली होती ती सचिन वाझे प्रकरणामध्ये, जेव्हा अंबानींच्या घराबाहेर एक स्कॉर्पिओ सापडली होती आणि ती सचिन वाझेंनी ठेवल्याचं कळलं होतं, तेव्हा खंडणी उकळण्याचा प्रकार होता आणि त्यातनं पोलीस खात्यावरती प्रचंड मोठे प्रश्नचिन्ह उभे राहिले होते. तेव्हा अर्थात देवेंद्र फडणवीस विरोधी पक्षात होते आणि हे सगळे प्रश्न जे आहेत ते देवेंद्र फडणवीस विचारत होते. आता देवेंद्र फडणवीस सत्ते सत्तेत आहेत, मुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत, त्यामुळे त्यांनी मीडियाशी त्यांनी संवाद साधलेला आहे, त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. पण यातनं काही दूरगामी बदल होणार का पोलीस यंत्रणेमध्ये किंवा काही नियमांमध्ये, काही कायद्यांमध्ये पोलिसांचं वागणं सुधारणार का, हा प्रश्न मात्र या निमित्ताने जरूर विचारायला पाहिजे. आता या सगळ्यामध्ये जर का आपण राजकारण बघितलं तर राजकारण असं स्पष्ट दिसून येतंय की आत्ता महाराष्ट्रामध्ये गृह खात्यावर बोट ठेवण्यासारख्या असंख्य घटना घडलेल्या आहेत. संतोष देशमुख यांचं निर्घृण हत्या असेल किंवा स्वारगेटचा हा अत्यंत लाजीरवाणा आणि किळसवाणा असा अत्याचाराचं प्रकरण असेल, या सगळ्या घटनांमधनं एक गोष्ट सिद्ध होते की हे सगळे घटना जरी घडत असल्या तरी सरकार येतं, कारवाई करतं किंवा कारवाईचे आदेश देतं आणि नंतर नामनिराळं राहतं. पण सरकारला धारेवर धरणारा, सरकारला सवाल जवाब करणारा, सरकारला जाब विचारणारा विरोधी पक्ष सध्या महाराष्ट्रात अस्तित्वातच उरलेला नाहीये किंवा तो कुठे आहे हा प्रश्न आता विचारला जातोय. त्यामुळे विरोधी पक्ष नसल्यामुळे सरकारचं फावतंय, विरोधी पक्ष कमजोर, सरकार शिरजोर असं काहीसं चित्र जे त्या निमित्ताने महाराष्ट्रात दिसतंय. आता विरोधी पक्षामध्ये जर का आपण बघितलं तर उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस हे तीन पक्ष आहेत. पण उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या पक्षामध्ये जे काही हालचाली आत्ता सुरू आहेत, लोक त्यांना सोडून जात आहेत, त्यांचे पक्ष फोडले जात आहेत, गळती लागलेली आहे, ह्याच्यामुळे ते त्यांचे पक्ष सावरण्याच्या राजकारणात व्यस्त आहेत. त्यामुळे महाराष्ट्रात काय चाललंय ह्याच्याकडे त्यांचं लक्ष आहे असं दिसत नाही. आणि लक्ष असणं म्हणजे काय असणं, तर एखादी पत्रकार परिषद घेतली जाते, सरकारवर आरोप केले जातात, सरकारवर टीका केली जाते आणि तिथं सध्याच्या विरोधी पक्षांची जी भूमिका आहे ती संपून जाते. प्रत्यक्षात या सगळ्या गोष्टींवरती गृह खात्याकडनं इतक्या चुका होत असताना, गृह खात्याला धारेवर धरण्याची इतक्या संधी असताना महाराष्ट्रात ना मोर्चे निघत, ना आंदोलनं होत, ना चळवळी निघत, ना सरकारला जाब विचारला जात. त्यामुळे कुठेतरी विरोधी पक्ष कमकुवत असणं हे सरकारच्या पथ्यावर पडतंय का हे मात्र विचारायला पाहिजे. सरकारकडनं देखील विकास कामांची गाजरं फेकली, आम्ही अमुक अमुक रस्ते बांधतोय, अमुक अमुक मेट्रो आणतोय, हे उड्डाण पूल बांधतोय, हे सहा पदरी रस्ते करतोय, हे आश्वासनं दिली, त्याची जाहिरातबाजी केली की विषय संपतात. पण जो मूळ विषय असतो की हे जे काय गुन्हेगारीकरण वाढलेलं आहे किंवा त्याच्यावरती सरकार काय करते लॉंग टर्ममध्ये, शक्तीसारखा कायदा जो उद्धव ठाकरे यांच्या काळात येणार होता, जो महिलांना एक प्रकारची अजून एक्स्ट्रा प्रोटेक्शन देणार होता, कडक शिक्षा करणार होता, तो शक्ती कायदा अजूनही बासनात गुंडाळलेला आहे. आता अधिवेशन सुरू होतंय, या अधिवेशनामध्ये शक्ती कायदा फडणवीस सरकार आणणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण हे मुद्दे विरोधकांकडे आहेत. आता विरोधकांनी वापरायचं का नाही हा त्यांच्या हातात आहे, पण आपण पत्रकार म्हणून, नागरिक म्हणून हे प्रश्न विचारले पाहिजे आणि म्हणूनच हा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न होता. तुमच्या स्वारगेट प्रकरणावरती आणि सरकारच्या कार्यक्षमतेवरती काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे the politics channel subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.